वाव, कसला भारी आहे बघा. हे बघा, हा बाहेर विकायचा भाव आहे 4200 आणि तुम्हाला हा होलसेल रेटमध्ये मिळतो 50% ऑफमध्ये.
अर्धा भाव, अर्धा भाव.
किती सुंदर वाटतात कानात घातल्यावर आणि म्हणजे ते घातल्यावर कळतं की त्याचं वजन जे असतं ना त्याच्यावरनं कळतं की कुंदन कसला भारी आहे. तर हे ॲक्च्युअल कुंदन आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याला वजन पण तेवढंच हेवी आहे
आणि हे सगळे 11-12 हजारपर्यंत भेटते रिटेलमध्ये.
बाहेर ना. आणि हे कितीला मिळतं तुमच्याकडे?
हो हो, हे 5-5,500.
खूप सुंदर आहे.
दुसरा बी.
कुंदनमध्ये तुम्हाला अशी सुंदर प्रीमियम क्वालिटीची जर बिंदी हवी असेल तर, म्हणजे मांग टिक्का हवा असेल तर तो तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळणार आहे. कुंदन ज्वेलरी किती महाग असते आपण बघितलेलं आहे आणि कुंदन ज्वेलरी 300 रुपये मिळणं अजिबात पॉसिबल नाही आहे. पण इथे तुम्हाला स्टार्टिंग प्राईस होलसेल प्राईसमध्ये ही ज्वेलरी खरेदी करता येते. याच्यासोबत म्हणजे तुम्हाला 300मध्ये कानातले पण मिळणार आहेत. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि लग्न म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची ज्वेलरी असते आणि आज मी तुम्हाला दुल्हनसाठी लागणारी, नवरीसाठी लागणारी ज्वेलरी म्हणजेच कुंदन ज्वेलरी सगळ्यात स्वस्त मस्त दरात कुठे मिळते हे दाखवणार आहे. सो त्यासाठी मी आलेली आहे मलाडला. मलाड वेस्टमध्ये आज मी आहे आणि ही सगळी ज्वेलरी होलसेल प्राईसमध्ये तुम्ही सिंगल पीससुद्धा खरेदी करू शकतात. पण ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे पर्वणी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण जाणार आहोत शांती आर्ट ज्वेलर्समध्ये. पण इथे पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, सगळ्यात आधी मलाड वेस्टला या. मलाड वेस्टला आलात ना की तुम्हाला ती भाजी मंडई लागते. मलाड वेस्टच्या MM मिठाईच्या अगदी बाजूला जी भाजी मंडई लागते त्याच्या मागच्या साईडला यायचं आहे आणि क्रिस्टल प्लाझामध्ये यायचं आहे. सो जर कळालं नाही तर तुम्ही मॅपचा आधार घेऊ शकता. तुम्ही क्रिस्टल प्लाझा टाका. सो क्रिस्टल प्लाझाला तुम्ही आलात की वर कसं जायचं आहे, कुठे जायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. सेकंड फ्लोअरला मी चाललेली आहे, शॉप नंबर 25मध्ये शांती आर्ट ज्वेलर्स असं या दुकानाचं नाव आहे. सो आपण आतमध्ये जाऊयात. सेकंड फ्लोअरला कसं जायचं ते मी तुम्हाला दाखवते. चला या. चला आतमध्ये आल्यानंतर सरळ सरळ जायचं आहे. इथून imitation jewellery, Krishna imitation jewellery नावाचं तुम्हाला शॉप दिसेल. लेफ्ट हँड साईडला जायचं त्याच्या. लेफ्ट हँड साईडला गेलो आपण असे, बघा राईट हँड साईडला लिफ्ट आहे. सो डायरेक्ट लिफ्टने आपण सेकंड फ्लोअरला जाऊया. कुसुम इमिटेशनच्या बाजूला, कुसुम इमिटेशनच्या बाजूला लिफ्ट आहे, आपण तिकडे जाऊया आणि सेकंड फ्लोअरला जाऊया. चला डायरेक्ट सेकंड फ्लोअरला भेटूयात. तर आता आपल्याला लेफ्ट हँड साईडला जायचं आहे. इथून महावीर एंटरप्राइजच्या दुकानाच्या इथून सरळ सरळ जायचं आहे. लेफ्ट हँड साईडला एकदम स्ट्रेट जायचं आहे.
वाव, इथे तुम्हाला सगळी ज्वेलरीची दुकानं दिसणार आहेत. आता आपल्याला जायचं आहे राईट हँड साईडला. राईट हँड साईडला गेलं की शांती आर्ट ज्वेल्स हे दुकान तुम्हाला लगेच दिसेल. असा निळ्या रंगाचा बोर्ड आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि त्यांच्याकडची सगळी कुंदन ज्वेलरी एक्सप्लोअर करूया. चला तर आता आपण शांती आर्ट ज्वेल्स या दुकानात आलेलो आहोत आणि जगदीशजी आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
Thank you.
आणि मी पूर्ण मार्केट फिरलेली आहे मलाडचं इथे आणि मला खूप भारी वाटतंय, कारण की इथे ह्यांच्याकडे ना सगळी ज्वेलरी लिटरली तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल ना तर यांच्याकडे सगळी ज्वेलरी एवढी स्वस्त प्राईजमध्ये मिळते ना, जी तुम्ही मॉलमध्ये किंवा ऑनलाईन एवढी महागडी ज्वेलरी बघतात, जी तुम्हाला 8,000 10,000ला सेट मिळतात, ते तुम्हाला डायरेक्ट इथे अर्ध्यापेक्षा पण कमी रेटमध्ये मिळते.
हो, हाफ रेट कमी.
तर खूप सुंदर ज्वेलरी आहे इकडची आणि हीच तुम्हाला मला दाखवायची आहे. एक दिवशी मी अशीच आली होती इकडे फिरत फिरत आणि त्याच वेळी मला हे दुकान सापडलं होतं. मी स्वतः या दुकानातून ज्वेलरी खरेदी केली होती आणि यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवल्यावर समजेलच क्वालिटी काय आहे यांच्याकडची. सो यांच्याकडची स्पेशालिटी आहे कुंदन वर्क जास्त आणि यांच्याकडे तर कुंदनमध्ये यांच्याकडे कमाल व्हरायटी ज्वेलरीची आहे आणि आपण आज कुंदन ज्वेलरीज बघूयात.
कुंदन मॅन्युफॅक्चरिंग.
तर दादा खूप खूप स्वागत तुमचं पुन्हा एकदा lokmat sakhiमध्ये.
Thank you, धन्यवाद.
काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमचे? आता ही प्राइस रेंज ऐकली ना की लोक सगळेजण तुमच्याकडे गर्दी करतील. तर सांगा तुमच्याकडची सुरुवातीची कॉस्ट काय आहे
आपला 150चे स्टार्ट आहे, 100 रुपयाचे टीका आणि नेकलेस 300 रुपयापर्यंत.
पासून स्टार्ट आहे? तर 100 रुपयापासून काय आहे तुमच्याकडे? आपण 100 पासून स्टार्ट करूया.
एक टीका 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 समजा टीका असा असा बारीक टीका बारीक असेल, मोठा असेल 150 200.
वाव, म्हणजे बिंदी, जे आपण त्याला बिंदी म्हणतो.
हा बिंदी आहे, बिंदी म्हणताय.
सो कोणत्या पण ह्यातली बिंदी घेतली तर ती 100ला आहे का?
नाही, वेगळे वेगळे दो वेगळे वेगळे भाव आहे सगळ्यांच्या, जसं डिझाईन तसा पैसे.
अच्छा, ओके. सो ह्या तो कुंदनमध्ये तुम्हाला अशी सुंदर प्रीमियम क्वालिटीची जर बिंदी हवी असेल तर, म्हणजे मांग टिक्का हवा असेल तर तो तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळणार आहे आणि खूप सुंदर सुंदर वर.
पण ते हा नेकलेस 300 रुपये स्टार्टिंग.
वाव, सिम्पलमध्ये जर तुम्हाला कुंदन ज्वेलरी किती महाग असते आपण बघितलेलं आहे आणि कुंदन ज्वेलरी 300 रुपये मिळणं अजिबात पॉसिबल नाही आहे. पण इथे तुम्हाला स्टार्टिंग प्राईस होलसेल प्राईसमध्ये ही ज्वेलरी खरेदी करता येते आणि यातून तुम्ही बिझनेस पण करू शकता. पण जर मला आता माझ्यासारखी जी कोणी आहे, मला बिझनेस नाही करायचा आहे, पण मला ज्वेलरी थोडी तुमच्याकडनं एक पीस वगैरे घेऊन जायचं असेल तर
भेटेल भेटेल. हो हो, होलसेलमध्ये भेटणार, होलसेल प्राईजमध्ये.
होलसेल प्राईसमध्येच मिळणार.
Yes yes.
Okay, किती सुंदर आहे हा. 300ला आपण बघू शकतो, 300ला आहे आणि खूप सुंदर आहे हा. आणि ह्याचे कानातले आहेत याच्याबरोबर.
हो हो.
ओके, याच्यासोबत म्हणजे तुम्हाला 300 मध्ये कानातले पण मिळणार आहेत. क्या बात आहे, किती सुंदर कानातले आहेत बघा ह्याचे.
हे बघा,
हे बघा, हे असे कानातले आहेत आणि हा असा नेकलेस.
वाव वाव नेकलेस एकदम सिम्पलमध्ये.
असा असा चोकर पण भेटतील.
तर हा कितीला आहे?
हे 1100पर्यंत होलसेल.
कसला भारी आहे. होलसेल रेटमध्ये 1100.
हो.
आणि हा बाहेर कितीला मिळतो?
हे डबल डबल घेते सगळे, रिटेलमध्ये डबल घेता येईल.
2,500-3,000ला मिळत असेल कुंदनमध्ये. 2,500-2,000 पर्यंत तरी कन्फर्म आहे हा बाहेर कुंदनमध्ये. कुंदन ज्वेलरी महागच असते खूप. वाव, पण खूप सुंदर आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. खूप सुंदर ज्वेलरी आहे यांच्याकडची. आता आपण हे काय आहे आपण हे बघूया.
इयरिंग्स, फक्त इयरिंग.
फक्त इयरिंग्स.
हो.
इयरिंग्स कितीला मिळतात फक्त?
हे 150-200 रुपये स्टार्टिंग रेंज आहे. हे सगळे 350, 400, 500.
350 रुपयाचे आहेत का हे? ओके, आपण बघू शकतो की हे बघा किती सुंदर वाटतात कानात घातल्यावर. आणि म्हणजे ते घातल्यावर कळतं की त्याचं वजन जे असतं ना त्याच्यावरनं कळतं की कुंदन कसला भारी आहे. तर हे ॲक्च्युअल कुंदन आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याला वजन पण तेवढंच हेवी आहे. तर याची प्राइस तुम्हाला 300-350 रुपयात लमसम अमाऊंटमध्ये मिळून जाईल. तर असे भरपूर सारे इयरिंग्सचे पेअरसुद्धा इथे आहेत. तर स्वस्त कुठचे आहेत इकडे? स्वस्तवाले आहेत?
काय
100, 200, 150 रुपयाचे पण आहेत का?
हे स्टार्टिंग, हे बघा.
हे कितीला?
135 रुपये.
वाव, हे 135 रुपयाला आहेत. आपण बघू शकतो की हे असे 135ला मिळणार तुम्हाला.
असं लई टॉप्स वगैरे 100 रुपयाचे.
अच्छा,
आणि हे 60 रुपये, 60 रुपये जोडीमध्ये आहे.
म्हणजे ॲक्च्युअल तुमच्याकडची प्राइस खरी 60 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
60 रुपये. आणि हे बघा, 40 रुपये जोडी.
म्हणजे 60 पण नाही, 40 रुपये जोडी.
स्टार्टिंग.
40 रुपये यांच्याकडचे स्टार्टिंग कुंदन ज्वेलरी आहे.
सगळे टाईपची जोडली भेटतात.
वाव, यांचे कानातले बघू शकतो आपण किती सुंदर सुंदर आहेत.
कुंदन स्पेशली माझ्या कुंदनचे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघा.
हे बघा, 250 रुपये, 200 रुपये.
आणि ॲक्च्युअली आपण जेव्हा साधे साधे कानातले घेतो तर 100-100 रुपयाला मिळतात बाहेर ट्रेनमध्ये किंवा काही मॉलमध्ये. पण हे तुम्ही जर बाहेर घ्यायला गेलात किंवा ऑनलाईन जरी सेम स्क्रीनशॉट काढा तुम्ही आणि स्वतः ऑनलाईन सर्च करा, किती महाग मिळतील तुम्ही बघा. आणि हे सगळे तुम्हाला 200, 250, 150 रुपयामध्ये ह्या वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. हा किती सुंदर पेअर आहे आपण बघू शकतो, एकदम रिच लुक. याची काय प्राइस आहे?
350.
350. वा, मी घालून बघू शकते ना?
हो, बघा.
घातल्यावर विचारला ॲक्च्युली त्यांना मी. हे बघा. सो असं तुम्हाला जर काही हवं असेल तर हे तुम्ही इंडो वेस्टर्नवर पण यूज करू शकता. म्हणजे तुम्हाला जीन्सवर किंवा असा कॉर्ड सेटवर वगैरे घालायचं असेल तर तुम्ही त्याच्यावर पण घालू शकता असे कानातले. आणि मुळात तुम्ही ड्रेसवर वगैरे सुद्धा कॅरी करू शकता, तुम्हाला जसं कॅरी करता येईल तसं. वन पीसवर वगैरे पण खूप सुंदर वाटतात. हे अडीच किती म्हणाला?
हे 350.
350 रुपये. 350 रुपये.
सगळे मिक्स रेट आहे. कमीत कमी 150 रुपये, 100 रुपये स्टार्ट.
अच्छा, हे पण आहे का तुमच्याकडे असं डायमंडमध्ये?
हो, मोजोनाईट. हां, मोजोनाईट बोलते त्यांनी. हे पण माझ्या मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके, हे बघा किती सुंदर आहेत बघा. हे कितीला आहेत?
300 रुपयाला.
300 रुपये. हे असे खूप महाग मिळतात बाहेर.
आणि हे सगळे असे आणि जर आपण क्वांटिटीमध्ये घेतलं तर अजून थोडं कमी होणार.
कमी होईल, कमी होईल.
अजून हो,
होलसेलमध्ये घेतले तर कमी होत आहे.
होलसेलमध्ये ते एकदम परफेक्ट रेट लावून देतात. जर तुम्हाला असं बिझनेससाठी हवे असेल तर अजून स्वस्तामध्ये मिळतील, पण बाकी जे रेट ते सांगतात त्याच रेट प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. आता आपण पुढे जाऊया. तर मी तुम्हाला दाखवलं तसे असे कानातले इयरिंग्स, असे सुद्धा इयरिंग्स आहेत सगळे, झुमके, मोठे मोठे झुमके.
इयरिंग
हे बघा, हे सुद्धा तुम्हाला असे मिळणार आहेत खूप सुंदर सुंदर ड्रेसेसवरचे. ह्याच्यामध्ये विविध colour, multi colour, plain colour, एक डायमंड, सिंगल डायमंडमध्ये असे सुद्धा मिळणार आहेत. असे खूप सुंदर सुंदर मिळणार आहेत. आणि याचबरोबर हे आपण मगाशी बघितलं जसं की सिंगल लाईन तुम्हाला नेकलेस हवे असतील तर ते सुद्धा मिळणार. आता मी तुम्हाला प्रीमियम क्वालिटी दाखवते, म्हणजे जर तुम्ही जे 15-15 हजारला बाहेर बघता ते तुम्हाला ॲक्च्युअल रेंजमध्ये इथे कितीला मिळतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे आता. तर आपण पुढे जाऊयात. आता आपण या बॉक्सकडे येऊयात. याची काय प्राइस आहे हे सांगा जरा.
1800, 1800 जी.
हा 1800ला आहे. वाव, कसला भारी आहे बघा 1800ला.
हे 2100,
हा किती आहे? 2100.
2100. हे मोठे मोठे सगळे डबल रेटमध्ये भेटणार तुम्हाला रिटेल काउंटरमध्ये.
ओके. हो खरंच.
हे आमचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यासाठी आम्हाला भाव स्वस्त एकदम.
हे बघा, हा बाहेर विकायचा भाव आहे 4200 आणि तुम्हाला हा होलसेल रेटमध्ये मिळतो 50% ऑफमध्ये.
अर्धा भाव, अर्धा भाव.
सो तुम्हाला जर बिझनेससाठी काही खरंच ज्वेलरी हवी असेल तर खरंच इथून घ्या. आणि जर तुम्हाला खरंच एक जरी हवी असेल ना तरी पण ते देतात. हे बघा, हा कसला भारी वाटतो. तुम्ही लेहेंगा त्याच्यावर कमाल भारी वाटेल ना हा. आणि एकदम अशी मस्त वाटते ज्वेलरी आणि आहे पण मस्त असं जड. हे कितीला आहेत असे प्लेन मध्ये?
मोती चोकर 1300 रुपये.
1300 रुपये. ह्याला काय म्हणतात?
चोकर, चोकर, मोती चोकर.
मोती चोकर. ओके.
हे बघा, नवीन नवीन डिझाईन आहे सगळे.
हे मांगटिका आपण बघितलं.
हे असं हा लॉंग सेट.
हा कितीला आहे लॉंग सेट?
ते 2250ला आहे. रिटेलमध्ये जाणार तुम्हाला 5000 ते कमी नाही भेटणार.
ओके. वाव.
त्याची इयरिंग पण आहे.
खूप सुंदर आहे,
असा मोती चोकर लॉंगमध्ये आहे सगळे कलर.
खूप सुंदर आहे. हे कितीला आहेत?
1500 रुपयाला भेटणार होलसेल.
हे काहीतरी नवीन आहे का?
हो, नवीन एकदम.
हे 1500 रुपयाला आहे का?
आता नवीन बनवलेलं आहे, हॉट आयटम एकदम.
बघू शकते एक काढून?
हो, बघा ना, बघा बघा.
वाव, खूप सुंदर आहे. आणि आपण बघूयात की हा कसला भारी, कसला सुंदर आहे, कसला भारी वाटतो हा. ॲक्च्युली मी सॉरी, मी मागे आरशात बघते माझ्या स्वतःलाच. आणि एवढं सुंदर आहे ना हा, एकदम प्रिटी लुक आहे आणि एकदम भारी वाटेल. I know की जर तुम्ही अशी पांढऱ्या कलरची साडी नेसली, त्याच्यावर कॉन्ट्रास्ट म्हणून तुम्ही अशी पिंक कलरची ज्वेलरी घातली ना व्हाईट कलरच्या साडीवर, खूप सुंदर वाटेल. किंवा एखादी पिंक साडी घातली आणि त्याच्यावर जर तुम्ही, किंवा लाल रंगाची साडी घातली आणि त्याच्यावर जर तुम्ही अशी पांढरी मोत्यांची ज्वेलरी घातली ना, आहा हा, कुंदनमध्ये तर खूप सुंदर वाटेल.
हे बघा कसली भारी आहे. हे कितीला म्हणाला?
1500,
1500. आणि हा बाहेर कितीला विकतात तरी?
3000 पर्यंत.
आई शपथ, 3050 रुपये.
रिटेलमध्ये सगळे डबल घेता येईल.
आणि हे कितीला? हे काय आहे?
हे बघा, हे पेंडंट बुटी आहे. याच्यातलं आम्हाला वेगळे वेगळे माला येते, सगळे फिट करून देत आहे तुम्हाला तरच.
याच्यावर का?
हो, सगळे कलर.
एखादा आपण दाखवू शकतो असं बनवून? आपण हा घेऊया.
हे बघा, हे पेंडंट असतं आणि ह्याच्यामध्ये हे फिट करून देत आहे मला.
आणि हे त्याच्याबरोबरचे इयरिंग्स.
हे 2 मिनटामध्ये होतं इथे.
कितीला पडतो हा?
हे सगळे 550चे माला आहे आणि 500चे पेंडंट बुटी आहे.
म्हणजे 1000च्या आतमध्ये.
1000चे अंदर भेटणार सगळे.
वाव, कसलं भारी.
हे मोठे मोठे चोकर, त्याच्यापेक्षा आमच्याकडे ब्रायडलचे पण चोकर आहे.
हे कितीला आहेत? हे किती सुंदर आहेत. आहे ब्रायडल चोकर
हो, हे सगळे 11-12 हजारपर्यंत भेटते रिटेलमध्ये.
बाहेर ना? आणि हे कितीला मिळतो तुमच्याकडे?
हो, हे 5-5,500.
खूप सुंदर आहे बघा,
दुसरा भी दो, दुसरा छोटा वाला, छोटा वाला दो, छोटा वाला, दूसरा इसके दूसरा दे दो.
कसलं भारी वाटतं ना. म्हणजे तुम्ही ब्रायडल म्हणून जर कलेक्शन शोधत असाल, खरं सांगते मी इकडनं, प्लीज ज्वेलरी घ्या तुम्ही, तुम्हाला स्वस्त मिळेल आणि तुम्ही मला thank you म्हणाल नंतर.
ये देखिए, 4,500 रुपये मिनी ब्राइडल में से स्टार्ट, टीका और इयरिंग आएगा इसके साथ में, 4,500.
हे कितीला मिळणार? वाव, जर तर तुमच्याकडे असा ना मस्त लाल कलरचा किंवा ऑरेंज कलरचा किंवा असा पिंक कलरचा याच्या कॉन्ट्रास्ट, म्हणजे थोडंसं हिरवा.
सगळे कलर भेटणार तुम्हाला, जे पाहिजे कस्टमाइज करून भेटणार.
येस, तुम्ही आता कुठची तरी एखादी कॉन्ट्रास्ट साडी घालताय, म्हणजे अशी बनारसी, किंवा जर तुम्ही छान असा लेहेंगा घालताय आणि त्याच्यावर जर तुम्ही ही ज्वेलरी घातली ना, तुमचा एकच हार बस होतो. म्हणजे अशा साड्यांवर खूप सुंदर वाटतं आणि कुंदन ज्वेलरी नेहमीच खूप सुंदर वाटते. तर माझी all time favourite kundan jewellery आहे. आपण हा पण बघू शकतो किती सिम्पल सोबर आहे, पण गळ्यात घातल्यावर तेवढाच सुंदर वाटणार आहे. आणि टिकते नाही म्हणजे?
हो, टिकते टिकते.
ओके, म्हणजे याचा कलर वगैरे काही जात नाही ना?
नाही, काय नाही होत.
फक्त तुम्ही येस.
पावडर आणि परफ्यूम बचवायचे, बाकी सगळे चांगले राहते. चोकरमध्ये येते सगळे neutral colour, ruby, green, maroon. तुम्हाला जे पाहिजे आम्ही कस्टमाइज करून देत आहे आमच्या अर्धा तासाने, एक तासाने अंदर.
हो का? आणि मला कस्टमाइज ज्वेलरी हवी असेल तर ती मिळणार आहे.
हो.
बघा तिथे आपण आता एक एक ते तिकडे दाखवूया. तशी बनवली जाते इथे. आणि याचबरोबर यांचा कारखाना सुद्धा आहे ना?
हो, आमच्या बाजूला कारखाना है भादर नगर मध्ये. आप आज ऑर्डर दोगे तो 2 दिन के अंदर आपको कोई भी कस्टमाइज करके ज्वेलरी मिल जाएगा.
मग कोणती, फक्त कुंदनच की डायमंड?
कुंदन, कुंदन, ओनली कुंदनमध्ये आहे.
फक्त कुंदनमध्ये.
माझ्या कुंदनच्या स्पेशलिस्टी आहे. हे माझ्या फॅक्टरी आहे स्वतःची. सगळे स्टॉक होत आहे. मी तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करून देता येईल.
ओके. आणि ते जे असतं त्याला काय बोलतात असं नथ थोडी?
नथ,
वाव यार, काय सुंदर ज्वेलरी आहे, ट्रस्ट मी. हे बघा ना, म्हणजे ये क्या है, कैसा पहनने का?
नथ, नथ, नथ.
ये ब्राइडल का नथ है, डेलिकेट भी नथ मिलता है इसमें, बहुत सारा सब टाइप का है नथ.
ही इथे नाकात घालून इथे अशी लावायची, राईट?
हो हो हो. हे बघा.
असंच ना?
अरे हा दाबा.
वाव, खूप सुंदर. तुमच्याकडे एक आरसा नाहीये का इकडे समोर?
डेली. हो हो, आहे आहे.
तर तुम्हाला असं काही हवं असेल तर असं सुद्धा मिळणार. आणि छोटा नाही मिळत का याच्यामध्ये?
भेटेल भेटेल, सगळे साईज भेटते.
ओके, आता हे काय दाखवता तुम्ही मला?
हे पायल येतं.
वाव, कुंदनमध्ये पायल पण
कुंदनमध्ये पायल. आणि तुमच्याकडे पण कसला फोटो असेल, डिझाईन, तर आम्ही करून देते.
तुम्ही तसं बनवून द्या, पण कुंदनमध्येच ना?
हो, कुंदनमध्ये, ओनली कुंदन.
येस. सो हे बघा, तुम्ही ही बघू शकता की कुंदनची पायल आहे आणि पैंजण आहे, कुंदनमध्ये पैंजण आहे.
कुंदनच्या माझ्या मॅन्युफॅक्चरिंग आहे.
आणि याच्यामध्ये जर ब्रॉड आहेत का तुमच्याकडे?
ब्रॉड आता रेडी नाही, संपला ते सीजन निघाला ना आता.
ओके ओके, ही एकच डिझाईन आहे का पायलची सध्या?
हो हो हो,
ओके, पण जर तुम्हाला जशी हवी आहे तशी कस्टमाइज करून कुंदनमध्ये दिली जाते.
करून भेट.
याचबरोबर माझ्या लेफ्ट हँड साईडला ना इथे खूप सुंदर सुंदर तुम्हाला मला तोडे दिसत आहेत. हे बघा, इथे सगळ्या प्रकारचे तोडे आहेत कुंदनमध्ये.
कुंदन का डब्बा खोल दो खाली, कुंदन का डब्बा बँगल्स का.
असे हे बघा, बँगल्समध्ये बँगल्सचे खूप प्रकार तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि ते कुंदनचे भरपूर सारे प्रकार आहेत बँगल्समध्ये.
आणि दुल्हेची माला पण भेटते आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे नवरा मुलाची.
दुल्हा हा नवरासाठी.
ओके, सो नवरा मुलासाठी म्हणजे तुम्हाला जर माळा हवी असेल तर ती सुद्धा कुंदनमध्ये मिळते. आणि याचबरोबर मी जसं तुम्हाला म्हणाले की बँगल्सचे पण भरपूर प्रकार आहेत त्यांच्याकडे. तर हे बघा, असं कुंदनच्या सुंदर सुंदर बँगल्स मिळतात. या कितीला असतात तुमच्याकडे?
500 रुपये से स्टार्टिंग आहे.
याच्यामध्ये मोठ्या जाड वगैरे येतात का? ह्या जसे हे बघा, खूप सुंदर.
हो
हा हा हा, एकच घातली तरी बस आहे ना?
हो,
बघूया अजून काय काय येतात.
वेगळे वेगळे डिझाईन येणार.
सुंदर. हे बघा, हे पण काहीतरी वेगळं आहे. असं पण काहीतरी हवं असेल किंवा असे तर ते पण मिळतं तुमच्याकडे. तर हे सगळं कलेक्शन आज मला ना या दुकानात पाहायला मिळालं आणि काय सुंदर कमाल व्हरायटी आहे तुमच्याकडे.
Thank you.
मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. तर मी सगळ्यांना सजेस्ट करते की तुम्ही सुद्धा मलाडमध्ये असाल आणि तुम्हाला खरंच तुमचा बिझनेस उभा करायचा आहे आणि तुम्हालाही इथून अशी स्वस्त मस्त ज्वेलरी हवी असेल तर या दुकानात नक्की या. दुसरी गोष्ट म्हणजे यांच्याकडची क्वालिटी. सो क्वालिटी मला प्रचंड आवडलेली आहे. म्हणजे कुंदनमध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी फसवलं जातं, बट इथे तुम्हाला जेन्युइन मी सांगते की येस, ते जेन्युइन आहेत आणि तुम्हाला याची गॅरंटी मी देते.
जे असतं मी तेच सांगतोय.
इकडची ज्वेलरी ना एवढी सुंदर कमाल वाटली ना मला, यांची व्हरायटी, यांच्याकडची प्राईज रेंज आणि प्रत्येक प्रॉडक्ट यांचं काहीतरी वेगळं आहे, नवीन आहे. तर तुम्ही इकडे येणार असाल तर या दुकानाला व्हिजिट करा आणि इकडनं ज्वेलरी नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मी जी आता ज्वेलरी बघितली त्यातली कोणती ज्वेलरी तुम्हाला आवडली, कोणतेही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा आणि मला नक्की सजेस्ट करा की, आणि याचबरोबर तुम्हाला कुठच्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मी त्या विषयाच्या अनुषंगाने व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी समोर घेऊन येऊ शकते. बरं, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.